वारकऱ्यांच्या आस्थेचा इंचभर दगडालाही हात लागला तर सहन करणार नाही. पंढरपूर कॉरिडॉर विकास प्रकल्पाला अमोल मिटकरींचा विरोध, महायुतीत मतभेद. देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदींचे वारसदार व्हावे, तुमच्यात कर्तृत्व करण्याची आणि हिंमत आहे, विजय वडेट्टीवार यांचं मोठं विधान. संतोष देशमुखांच्या मुलीचा हुंदका अस्वस्थ करणारा, म्हणाली पप्पा जिथे असाल तिथे सुखी राहा, तुम्हाला वाचवू शकलो नाही, आम्हाला माफ करा. उपोषण सोडणार पण मोदींना मागण्या मान्य करा, डल्लेवाल. हा आमचा व्यवसाय किंवा छंद नाही, शेतकऱ्यांनी पंतप्रधानांच्या पुतळ्याचे दहन केले. सरकारी कर्मचारी भरतीचे 15 वर्षाचे ऑडिट करावे, हिंदू महासंघाची मागणी. संग्रहालय महर्षी कैलासवासी दिनकर केळकर यांना अभिवादन. 29व्या जयंतीनिमित्त महोत्सव केळकर संग्रहालयात उत्साहात साजरा. पासपोर्ट जप्तीचा अधिकार फक्त पासपोर्ट अधिकाऱ्यांनाच, पोलिसांना न्यायालयालाही नाही अधिकार, मुंबई हायकोर्टाचा निर्णय. चंद्रपूर हा वाघ आणि वार यांचा जिल्हा, दोघांचा आदर करतो, देवेंद्र फडणवीसांची मिश्किल टिप्पणी, तर वडेट्टीवारांकडून त्यांना पंतप्रधान पदासाठी शुभेच्छा. महाकुंभाच्या नावाखाली ऑनलाईन फसवणूक, हॉटेल टेंटच्या बनावट वेबसाईटपासून सावध रहा, महायुपी पोलिसांकडून जाणून घ्या बुकिंगची योग्य पद्धत. विष्णू साठेला खंडणी प्रकरणात न्यायालयीन कोठडी, खंडणीचा तपास पूर्ण, खुनाचा गुन्हा असल्याने एसआयटीला मिळू शकतो ताबा. ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला, सांगलीतील भाजप आमदार नितेश राणेंचे भाषण, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलताना केला हल्लाबोल. व्हायरल व्हिडिओतून आदित्य ठाकरे यांची बदनामी, उद्धव ठाकरे गटाची सायबर पोलिसात तक्रार, विकृती मनोवृत्ती म्हणत भाजपवर निशाणा. ठाकरे गट फडणवीसांच्या प्रेमात पडला, शरद पवार गटाची महाविकास आघाडीतच राहण्याची इच्छा नाही, संजय शिरसाटांची चौफेर टोलेबाजी. मविआत एकत्र येण्यासारखं काही नव्हतं, शिवसेना काँग्रेसच्या विचारात समानता नाही, सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे गटाचे मराठवाडा सचिव ॲडव्होकेट अशोक पटवर्धन एकनाथ शिंदे गटात दाखल.
उद्धव ठाकरेंना मोठे धक्के बसणार, मुंबईतील अनेक माजी नगरसेवक नाराज, पक्षावर रोष व्यक्त करत भाजपच्या वाटेवर असण्याचा अंदाज. महाराष्ट्राचे निदान 1 ट्रिलियन योगदान अपेक्षित, मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केली अपेक्षा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा जनतेशी थेट संवाद, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी विशेष बैठक, शेती मंडळाच्या महामंडळाच्या जमिनींसाठी जिओ टॅगिंगचे निर्देश. हिल टॉप हिल स्लोप बीडीचे धोरण लवकरच, राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची माहिती. दुचाकीवर मोठी रक्कम वाहतूक करू नये, वाशिम येथील व्यापाऱ्याच्या लूट प्रकरणामध्ये हिंगोलीतील सतर्कतेचे आदेश.